हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. नमस्कार, नमस्कार, नमस्कार. तर भाऊ बहिणीनो, बसली निवांत खाऊन पिऊन. दाजी आला, दाजी. दाजीची केली शापूची भाजी. होय व, शापूची भाजी आणली का?
नाही लागा, ती लय ओली झाली, भिजली होती त्याच्यामुळे आणली नाही. करडईची भाजी होती. करडईची भाजी
करडायची नव्हती, शापूची मी सांगते तुम्हाला.
होती, पण त्याला माती पती नाही, चिखली झाली त्याच्यामुळे आणली.
पाहता नाही म्हणून तशी बोलली.
सगळा चिखोलन जेवण मला इकडं पाऊस नाही, तिकडंच पाऊस आहे. पारगाव, श्रीगोंदा.
ऐका भाऊ बहिणीनो, शापूची भाजी दाजीने आणलेली नाही. मग आज दाजीचीच भाजी करून खाती मी.
आता काय करणार मग?
हा, दाजी म्हणतोय मी नाही आणली भाजी. ए, माझी बेग आण गं. दाजींना नाही दिलं, दाजीलाच मला द्यावं लागतंय. काय सांगू, दाजीन मला लुटलं राव, लुबाडलं, लुबाडलं मला, लुबाडलं.
मी काय आहे माहिती का, मी कसाच निघालो होतो. काय करणार मग त्याला? पण म्हणलं बायको आहे का नाही, या असं आलं मग असं.
आलो असं, आलो असं. माझ्याच घ्यायला लागत होत म्हणून म्हणलं या असं. लय अवघड आहे भाऊ बहिणीनं, मी तर वैतागली, ह्यो परपंच नको वाटायला लागलाय मला.
अहो काय झालंय माहिती का, आज पगार होणार होता दाजीचा, पण झाला नाही. काय आहे माहिती का, आता दसऱ्या दिवशी होईल. आज जरी नाही झाला तरी दसऱ्या दिवशी होईल.
त्या दिवशी बी 100 रुपये दिलं मी या तुम्हाला. अहो, मी मिशनीचा पैसा आलेला आहे असं तुमच्या हवाली करते.
ए पोरे, काय चाललंय निघाल तुझं?
नाही, धिंगाणा करू दे की, धिंगाण्याशिवाय तर मज्जा नाही.
बसा काय तिथं. बसा गप खाली.
नाही नाही, धिंगाणा करा करा. धिंगाणा कसं आहे, धिंगाणा झाला पाहिजे, धिंगाणा झाला पाहिजे, धिंगाण्याशिवाय तर ही नाही.
तिला देत होते धिंगाणा करून धिंगाणा केलाच नाही.
बरं असू दे. खायला काय काय आणलंय दाजीनी?
आणलंय ना.
धरून आणल्यावानी बसलाय दाजी.
आणि गार लागतंय. एक तर पाऊस म्हणलं येतोय काय, पाऊस गाठतोय काय, पण नाही आला बरं का. 2-3 दिवस झाले उघड दिली पावसाने. अचानक पाऊस आला एक 10 मिनिटं, पण सगळं पाणी पाणीच केलं.
हा, मग आलता की इथं बी आलता घरी.
आलता का?
तेलाच्या बाटल्या मागवल्या भाऊ बहिणीनं मिशेवरनं. ती दुखणं नाही वय मानाचं, पाठीचं, कंबार कुठं काय खांदा.
मग काय
आव तेल लावलं तर झटभर झिंगा सुद्धा व्हायना ह्याने मला. झेल झेल तेलाने काम नाही केलं. आणि ह्या बाटल्या मी मागवल्या व लय व दुखत होत म्हणून मी मिशोवर बघितलं तर हो का मागवलं व. काय सुद्धा व्हायना, काय सुद्धा लावलं काय नाही काय. म्हणलं याला काय व ते वास सुद्धा नाही त्याचा, काय बी नाही. आणि झुनझुन नाही चुनचुन नाही. म्हणलं तिथं मिरची जरी चुळली दुखण्याच्या जाग्यावर तरी काय समजाना. म्हणलं ह्याच तर काहीच वय नाही. हा?
काय
हो का, आहे का, दिसतंय का तुम्हाला? हो का, दुखण्याची बाटली आहे, दुखण्याची.
ती बरं नाही आपलं तेल मग.
हा ती आपलं काय म्हणते त्याला, कापूर, कापूर मिसळून.
मग ती लय भारी म्हणते मग.
हम्म. काय त्या दुखण्याने खरंच इतकं घाळ केलंय ना, ती मानन ती खरंच लय बेकार. हो हाय का? ती दमच काढत नाही, लय त्रास होतो. शिलाई मशीनचं काम करू वाटत नाही भाऊ बहिणीनं, पण ह्या नवऱ्यासाठी करावं लागतंय.
आज जरा पाऊस.
एकटा काय करील म्हणून. पण आता बस, मी बी आता झोपून राहणार आहे, मी बी काम धंदा करणार नाही.
बस मी बी आता झोपून राहणार आहे, काम धंदा नाही करणार काय नाही.
अव दुसऱ्याच्या बायका नवऱ्याच्या जीवावर बसून खाते ते, आणि तुम्ही मला सुख दिलं का लग्न लगीन झाल्यापासनं? काम करू करू माया कुठं मारायची केली ना मला. हा जरा नवऱ्याच्या जीवावर बायकोला बसून खाऊ देत जा.
बर करीन काम.
आणि जगाला वाटतंय की नवऱ्याला पिळून पिळून घेतला हिने, अशी म्हणते ती माणसं मला.
हो का?
हा नवरा लय धाकात आहे बायकोच्या,
हम्म.
हाय बाई धाकात.
नाही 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 म्हणतोय ना मी आता.
जगाला काय माहिती नसतं, पण जग आपलं नुसतंच उड्या मारत असत. तू उडव उडव बाई आखी बाटली ती वत पायाला चालीव.
काय ते आता फरक पडा ना तुला म्हणलं मग.
मग मला फरक पडा ना म्हणून मी आता पैसा वाया घालू वय लावीन तेवढंच आपलं जीवाला वाटू नाही तर नाही वाटू, बरं घेईन मानून.
आलं बघा दाजी फ्रेश होऊन भाऊ बहिणीनं.
आंघोळ करून आलोय मग, पण काय फ्रेश वाटाना.
कितनी चाहत छुपाए बैठा हूँ, ये ना सोचो कि मुझको प्यार नहीं, सारी दुनिया को भुलाए बैठा हूँ, ये ना सोचो कि मुझको प्यार नहीं. पूनम शिंगरी गाणं म्हणती या दाजीसाठी तुमच्या. तुम्ही म्हणा बरं आता.
काय आपल्याला गाणी देणार नाही राहत, म्हणायला काय नाही.
तुमच्या बायकोच ध्यानात राहते हेच लय मोठं नशीब म्हणावं लागल. आहे का नाही भाऊ?
आता कसं आहे, संपू दे ही.
संपू द्या एवढं दिवाळी फिवाळी, दिवाळी फिवाळी संपू द्या, मग बघू दाजीची दाढी कठीण कस काय मग दाबा दाजी होतोय बघा.
दाढी कटिंग.
मग एवढी दिवाळी होऊन द्या.
काय माहिती का बा, काय मग दाजीला असं नटायचं येडच नाही राव.
हा, दाजीला होत याड दिवसात. दाजीनेच सांगितलं असेल तुम्हाला, व्हिडिओ मध्ये जाऊन बघा दाजीच्या आयडीवर. दाजी दिवसात चार चार पाच पाच ड्रेस बदलत होता असं दाजीनेच सांगितलं होतं तुम्हाला.
आता नाही. आणि
आता बायकोचा धाक लागला या दाजीला.
ऍक्सिडेंट झाल्यापासून शो गेला, ती मुडच गेला.
बघा आता भावा बहिणीनं.
होईन ना मधामाने केलं रे, तसं काय नाही.
मग काही जगणं सोडून दिलं का काय?
आता काय लेकर बाळ मोठाला झाली आहे का नाही? आता लेकरा बाळांचं बघायचं, त्यांचं शिक्षण पाणी हे ते. त्याच्यात आपल्याकडे लक्ष द्यायला जमत नाही आता.
आणि त्याच्यात इथं रुडकी मी.
मरकुडी शेजारी बसलेली. बघितलं का? माझं बी अवतार लय डेंजर झालेलं आहे आता. ते काय झालं माहितीये का भाऊ बहिणीनो, ते दाजीला शोभन असा झाला होता अवतार माझा माग, जरा लईच स्टँडर्ड वाटायला लागला होता, म्हणून दाजीला सेम टू सेम लुक केलेला आहे परत.
काय नाही, तिने माझ्याकडे बघायचं.
कारण की मी जरा चांगलं लुक माझा आणि दाजीचा असा म्हणल्यावर म्हणलं नको, लोक म्हणतात की तू लय ही आहे काय म्हणतात फॅन्सी बाज आहे आणि नवरा असा का राहतो, म्हणून मी आहे ना का दाजी सारखा लुक केलाय सध्याच्याला. जसा तुमचा दाजी तसा मी. आता उद्या दसरा आहे, उद्या लावण मेहंदी फिंदी परत होईल नवी तर.
उद्या कुठं दसरा आहे? परवा दिवशी.
अहो उद्याच आहे इथं.
हा?
मग काय तर तुमच्या गावचा रिवाज वेगळा असतो माहित नाही काय? हो हो का केस, हो का माझी तर, हो का आता माझ्या केसाची स्टाईल बघा, हो का काय नेमकं मलाच माहित नाही.
11व्या दिवशी आलेला आहे बघा सांगा.
तर चला भाऊ बहिणीनं चालली मालिका बघायची, बघतोय मालिका. आणि दाजीला आता जेवण फिवण करायचंय, आज बेसनाव दाबून धरायचंय दाजीला.
बेसन नाही खाणार पण
मग काय खाणार?
काहीतरी दुसरं करा पाहिजे.
काय आहे दुसरं?
काय दुसरं म्हणजे बाजार आणलाय.
जे आहे ते खायचं. बारक्या पोरग नाही तवा मनमानी करायला, जी मोर येईल ते खायचं काम करा गप गुणान. मग बाजा नाही फाकत माझ्या इतकं डोळं तुमचं. दाखवा बरं असं करून.
हो
तू ग दुर्गा तू भवानी.
काय बुवा, जसं जसं वय सरत चाललं तसं तसं चेहरा
नाही माझ्या इतकं डोळं ही करून दाखवा की. काय ते मिच मिच डोळं,
नाही लागा. हे काय होतंय माहिती आहे का, हे ऍक्सिडेंट झाल्यामुळे हे डोळा नाही होत. हम्म.
तरी बी माझ्या इतकं नाहीच होणार तुमचा. असं डोळं करावं लागते.
हम्म.
दिसलं का?
हम्म. दिसतंय
दिसलं का?
दिसतंय ना.
बाहुल्या कशा गोल गरगरीत दिसतात. बरं चला भाऊ बहिणीनं, दाजी जेवायचं तुमच्या मागं डोळं लागलं तर आनंद दुखायला. बाय बाय करते सगळ्यांना. हाय उद्या दाजी घरीच,
दाजीच्या मागं लय काम आहे उद्या.
आणि उद्या दाजीच्या मागं लय काम आहे, मी सांगणार फक्त.
म्हणजे
आणि झालं मला तर करू बी लागणार होय. तसं तर दाजी नाही तुमचं करू देत, माझी मान पाठ दुखती ना, त्याच्यामुळं ते मला काही जास्त नाही देत बरं का त्रास.
हम्म.
एखाद्याने करून का नाही म्हणायचं आपण होय.
बरोबर का नाही? मी तसं मग दाजीनं केल्यावर दाजीनंच केलं म्हणते. तसलं नाही, आपल्याला मोठेपणा नसतो मिळवायचा. काय म्हणणं आहे तुमचं?
मग काय?
हा, दाजी काम करत असल्यावर दाजीनंच केलं म्हणते, मी करत असल्यावर मीच केलं म्हणते. मग कोणी किती जरी माया असं जरी केलं ना तरी नाही मॅच केलं म्हणणार मी, पण दाजीने केल्यावर दाजीनंच केलं म्हणणार. तर चला, आल्या दाजी खायला प्यायला घेऊन, पण काय दाखवानच खायला कुठं ठेवलं का काय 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 झालंय कोणाचं.
आण रे शिवन्या.
खीर जी केली माया मोठ्या लेकीने, तुमच्या भाचीने, ते त्या काजू बदामाचं कोळसच केल्या तया. काय सांगावं तुम्हाला?
जरा आण ना शिवणे.
मी खीर खाल्ली असली तर बुडबुड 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 बुड घागरी. मी खाल्लीच नाही, मला आवडतच नाही शक्यतो. पण मी कधी जर कधी मध्ये जर खायचं म्हणलं ना तर ही करती, म्हणजे कधी मध्ये खाऊ वाटलं ना तर सांगत. आता आज खाऊ वाटले होते तर ते कोळसच लागायला लागलं ना काजू बदाम.
मम्मी, तुला येते का खीर?
मी केलीच नाही तर काय, आमच्या जिंदगीत आम्हाला भेटलंच नाही.
गेलती की सापरात तू.
हा, केली होती पण ती पाणीच होत सगळं, दूध कमी पाणी ज्यादा.
पाणीच केलत. मग तुझ्याकडून पण चुकी झाली, तुझ्याकडून पण.
आता काय भाऊ बहीण म्हणतात की पुरींपेक्षा तूच आधी गचा गचा खाऊन घेते, तर ते माझ्यासाठीच आणलेलं असतंय भावा बहिणींना.
मम्मीला भूक लागलेली असती, मग मम्मी खाती.
चारा बरं. आता ही दुकानदाराने एवढंच दिलं होतं का? थांबा, आता ही दुकानदाराने एवढंच दिलं होतं का? पुरींनी खाल्ल्याशिवाय मी खाईन का? आता पुरींनी खाल्ल्यावरच मी खाणार ना. हे काय
अरे पडलं.
कलाकंद येते, कलाकंद कधी मध्ये खात असते, रोज नाही.
चला, येता येता आलो तर म्हणलं चला लेकरा बाळाला काहीतरी आपलं घेऊन जावं काय नाही, हो का नाही? आणि तसं तर दाजीचा पगार नेहमी झाला की दाजी घेऊनच येतो बरं का, असं काही नाही.
खावा खावा, मला कशाला चालताय?
नाही नाही, खायचं असतं तर म्हणलं बाबा.
बस.
हो का?
तुम्हाला माहित आहे ना मी त्याचे शौकीन लय आहे का? हम्म?
शौकीन नाही.
ना? कवा तरीच मी खात असते भाऊ. मच्छर बेटन बेटन बेट.
गेला गेला बाय.
चला भाऊ बहिणीनं, बाय करते सगळ्यांना.